Just 5 minute recipe delicious dahi mirchi bhaji is a quickly flavorful dish that pairs perfectly with chapati, bhakri or paratha. ही भाजी पाहिल्यानंतर तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल तर ही भाजी नक्की बनवा. ज्यांना स्पायसी खायची सवय असेल आणि ज्यांना चटपट काही खायचं असेल तर त्यांच्यासाठी ही भाजी आहे. जस्ट 5 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. या भाजीला जास्त काही लागत नाही. बेसिक इथं मिरची आणि दही लागतं, त्यामुळे सर्वांच्या घरी मिरची आणि दही असतं. नमस्कार, कशा आहात सर्वे? चला आज आपण बनवणार आहोत मिरचीची भाजी. जर भाजी बनवायचा कंटाळा आला असेल आणि भाजीला काही नसेल, फक्त मिरच्या असेल तर ही भाजी तुम्ही बनवू शकता. एकदम चवदार ही भाजी बनवून तयार होते. सर्वात आधी इथे मी काही मिरच्या घेतल्या आहे. ह्या मिरच्या मी धुवून पुसून घेतल्या आहे. ह्या मिरच्या जास्त फिक्याही नाही आणि जास्त तिखटही नाही, मीडियम अशा मिरच्या आहे. तुम्हाला तिखट हवं असले तर तुम्ही इथे जास्त तिखटवाल्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. आता मिरच्याचे सर्व देठं काढून मिरच्याचे 2 ते 3 भाग करा. त्यानंतर मधामधून असा कट मारा, म्हणजे मसाला व सर्व दहीचं मिश्रण यामध्ये छान प्रकारे जाईल आणि चवदार मिरची बनेल. तुम्हाला जर बारीक मिरच्या चिरायच्या असल्यास तुम्ही इथे बारीक मिरच्या देखील चिरू शकता. याचप्रमाणे मी सर्व इथे मिरच्या चिरून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे याप्रमाणे सर्व मिरच्या चिरून घेतला आहे. नंतर एक मीडियम साईजचा कांदा घ्या. मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. तो कांदाही रफली चिरून घ्या. मी इथे अशा प्रकारे डाईसमध्ये चिरून घेणार आहे. या प्रकारे तुम्ही डाईसमध्ये चिरू शकता किंवा तुम्ही इथे बारीक लंबा देखील चिरू शकता. तुम्हाला ही भाजी जास्त प्रमाणात करायची असल्यास तुम्ही इथे मिरच्या आणि कांद्याचं प्रमाण देखील वाढवू शकता. नंतर आता गॅसवरती कढई ठेवा. कढई छान तापू द्या. नंतर त्यामध्ये थोडं तेल घाला. मी इथे 2 टेबलस्पून तेल घातलं आहे. नंतर यामध्ये अख्खे जिरे घाला. जिरे छान तेलामध्ये फुटू द्या. जिरे छान तेलामध्ये फुटले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी देखील घाला. मोहरीही छान तेलामध्ये फुटू द्या. यानंतर थोडी हिंग घाला. इथे मी अर्धा टेबलस्पून हिंग घेतली आहे. हिंगाने छान फ्लेवर येतो, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. नंतर इथे मी लसूणच्या 10 ते 12 पाकळ्या घेतल्या आहे, हे सुद्धा यामध्ये घाला. आता रफली चिरलेला कांदा घाला. इथे सर्व आता सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्या. आता आच मध्यम करून व्यवस्थित कांदा आणि लसूण परतून घ्या. तुम्ही कांदा आणि लसूण खात नसाल तर इथे तुम्ही कांदा आणि लसूण स्किप देखील करू शकता. इथे माझा कांदा आणि लसूण जवळजवळ सॉफ्ट झाला आहे. आता मी यामध्ये मसाले घालून घेणार आहे. सर्वात आधी मी इथे यामध्ये 2 टेबलस्पून नारळाचा भुरा म्हणजेच खोबऱ्याचा बारीक किस घालणार आहे. तुमच्याजवळ खोबऱ्याचा बारीक किस अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये खोबरं दळूनसुद्धा टाकू शकता. नंतर यामध्ये चवीनुसार लाल तिखट घाला. तुमची मिरची जास्त तिखट असेल तर तुम्ही इथे लाल तिखट स्किप करू शकता. नंतर 1 चमचा धनिया पावडर घाला.
नंतर अर्धा चमचा हळद घाला. नंतर यामध्ये 1 चमचा मसाला घाला. इथे मी गरम मसाला घेतला आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाला वापरू शकता. नंतर इथे चवीप्रमाणे मीठ घाला. इथे मी 1 चमचा मीठ घातला आहे. आता सर्व मध्यम आचेवर मसाले परतून घ्या. आता सर्व मसाले व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्या. माझे इथे सर्व मसाले परतून झाले आहे. तुम्ही बघू शकता थोडं इथे तेल सुटलं आहे, म्हणजे इथे मसाला परफेक्ट झालेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी दही घालणार आहे. हे दही मी छान व्यवस्थित फेटून घेतलं आहे. दही घातल्याने दही फुटू शकते, त्यामुळे गॅस बंद करा. गॅस बंद करून दही घातल्यावर एकसारखं हलवत राहा. साधारणतः अर्धा मिनिट मिक्स करत राहा. यामुळे दही फाटणार नाही आणि ग्रेव्ही छान थिक बनेल. आता ही ग्रेव्ही साधारणतः अर्धा ते 1 मिनिट व्यवस्थित मध्यम आचेवर उकळू द्या. नंतर यामध्ये ह्या मिरच्या टाकून द्या. मिरच्या टाकल्यानंतर सर्व ग्रेव्ही या मिरच्याला लागली पाहिजे या प्रकारे तुम्ही मिक्स करून घ्या. मी इथे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर साधारणतः 2 ते 3 मिनिट मिरच्या व्यवस्थित मध्यम आचेवर शिजू द्या. या भाजीमध्ये तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असल्यास तुम्ही यामध्ये दह्याचं प्रमाण वाढवू शकता. इथे मी मिरची सर्व मिक्स केली आहे. आता मी या मिरचीला साधारणतः 2 ते 3 मिनिट शिजत घालणार आहे. शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता मिरचीचा पूर्ण कलर बदललेला आहे आणि थिक देखील झाली आहे, म्हणजे इथे मिरची आपली तयार आहे. आता मिक्स करून यामध्ये थोडी कोथिंबीर घाला. कोथिंबीरने छान फ्लेवर येईल, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी कोथिंबीर घालणार आहे. आणि अशा प्रकारे तयार आहे आपली झटपट बनणारी मिरचीची भाजी. ही मिरचीची भाजी तुम्ही कशाही बरोबर सर्व करू शकता. मी ही भाजी सर्व केली होती लसूणच्या पराठ्याबरोबर, ही त्याबरोबर एकच नंबर लागली होती. तुम्ही सुद्धा ही मिरचीची भाजी पराठ्याबरोबर सर्व करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.